आत्ताची कंडिशन बघितली तर चमत्काराला नमस्कार.
हो, नमस्कार आहे.
100%?
100% सर.
आणि आत्ता तुम्ही जे काही आता बघताय, प्रत्येक झाडाचा जो काही पंजा सेट होतोय खाली, बरोबर आहे? एकंदरीत रिझल्ट कसे वाटले?
सर, आतापर्यंत मी दरवर्षी टोमॅटो लावतो, पण त्या पद्धतीत असा कधीच सेट नव्हती, एवढी सेटिंग कधीच नव्हती आतापर्यंत.
आतापर्यंत कधी नव्हती.
कधीच नव्हती तर.
आणि सगळ्यात महत्वाचा हा जो काही तुम्हाला आत्मविश्वास आला, आज जे काही तुम्ही चॅनल समोर किंवा आज कॅमेरा समोर बोलताय, बोलताना कुठं काही मी तुम्हाला सांगितलंय का असं बोला किंवा?
हो. अजिबात नाही सर, काहीच तुमचा कोणताही विषय नाही. आणि तुम्ही जे सांगितलेलं आहे कमी खर्चात प्लॉट काढून देतो, त्याच पद्धतीने चालू आहे.
हां. हां.
कुठेही खर्च जास्त ओव्हरलोड नाहीये.
एकदा.
आणि
आणि नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे अहिल्यानगर येथील तालुका अहिल्यानगर, गाव जेऊरगाव बा, बरोबर ना?
बाय. हा, बाय.
सगळ्यात महत्वाचं आपण आता त्यांची मुलाखत करून घेऊ. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार सर. राजेश भागवत म्हस्के, मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
जेऊर, अहिल्यानगर.
हो.
आपण आत्ता जे काही प्लॉटवर उभं आहे ही व्हरायटी कोणती?
6242 सिंजेंटा. तुमच्या सांगितलेल्या शेड्यूल प्रमाणेच सगळं काही व्यवस्थित चालू आहे.
पूर्णपणे.
हो.
फुटवे किती आता जर बघितलं तर?
फुटवे एक नंबर फुटवे आहे सर.
पूर्ण प्लॉट बघितला तर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत फुलकळी,
सगळीकडे एकदम सारखाच आहे. एकदम सेटिंग सारखीच. इकडचा बघा, ते कोपरा बघा, सगळं सारखाच आहे.
फुटवा बिटवा सगळं सारखं आहे.
एकदम सारखाच.
म्हणजे एकंदरीत आज जर बघितलं आपण अहिल्यानगरमधील जे काही शेतकरी आज जे काही लागवड करतात, तालुका आपला जिल्हा बघितला सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी साधारण माझ्या मताने टोमॅटो उत्पन्न घेतलं जातं.
हो, मोठा आहे. भरपूर असतं.
तर एकंदरीत तुमचे जे काही टोमॅटो उत्पादक शेतकरी इथले त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
हो. तुमच्याकडे प्लॉट द्या, रजिस्टर केला पाहिजे.
100%?
100% सर.
आणि उत्पन्नात खर्च कसा आहे?
कमी आहे खर्च, भरपूर कमी आहे आणि उत्पन्न भरपूर चांगलं आहे.
आणि उत्पन्न आता जर बघितलं या कंडिशनला इथून मागे एवढी सेटिंग, एवढी फुलकळी, एवढा जबरदस्त प्लॉट कधी पाहिला का?
नाही, कधीच नाही बघितलं सर, कधीच नाही.
कधीच नाही पाहिला. किती दिवसात झालाय?
हा एक 45 दिवसाचा प्लॉट आहे.
45 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
हो.
खाली फळ सेटिंग झालेली आहे आणि वरती पण सेटिंग चालू आहे.
हो, एकदम भारी. चालूच आहे.
फक्त बांधणीला थोडा लेट झाला.
हो, थोडा म्हणजे चालू आहे, बांधणी करायची आहे लगेच.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं या प्लॉटवर नेक्स्ट व्हिडिओ माझा असेल, तुम्हाला काय स्प्रे केलेले आहे, काय नियोजन दिलेलं आहे तो असेल. तर आपण आता पुढील व्हिडिओ जर पूर्णपणे बघायचा असेल तुम्हाला तर यूट्यूब चॅनलसाठी एक व्हिडिओ असेल तर तुम्ही नक्की बघा. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.